नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, कपाशीच्या पिकामध्ये जास्तीत जास्त पात्यांचं बोंडांमध्ये रूपांतरण होण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी काही उपाय सांगतोय शेतकरी मित्रांनो. हे उपाय आपण जर कपाशीच्या पिकामध्ये केले तर जी काही पाती आहे कपाशीची, तर पात्यांची गळ त्या ठिकाणी 100% म्हणजे बऱ्यापैकी थांबेल शेतकरी मित्रांनो, आणि त्याचं जास्तीत जास्त बोंडामध्ये तिथं रूपांतरण झाल्याचं तुम्हाला आढळून येईल शेतकरी मित्रांनो. तर माहिती जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी आणखी आपल्या Bakal Agro Pattern या चॅनलवरती नवीन आहे तर अशा शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील नोटिफिकेशन बेल ऑन करा. तसेच शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनमध्ये कापूस पीक आहे, त्यानंतर तुमचं तुरीचं पीक आहे, याच्याविषयी कोणतीही समस्या असेल शेतकरी मित्रांनो तर मला पर्सनली व्हॉट्सअप करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा व्हॉट्सअपचा नंबर देतोय, कॉल करू नका शेतकरी मित्रांनो. प्रत्येक शेतकऱ्याचा कॉल अटेंड करणं शक्य होत नाही. काहीही समस्या असली तर पर्सनली व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला त्या व्हॉट्सअपवर तुमची जी काही समस्या आहे तर ती नक्कीच दूर करण्याचा तिथं प्रयत्न करेल शेतकरी मित्रांनो. तर आजचा जो काही विषय आहे शेतकरी मित्रांनो तो म्हणजेच कापूस पिकामध्ये जास्तीत जास्त पात्यांचं बोंडांमध्ये रूपांतरण करण्यासाठी नेमकी आपल्याला नियोजनामध्ये काय बदल करायला पाहिजे, कोणतं नियोजन करायला पाहिजे, फवारणीचं प्लॅनिंग कशा प्रकारे चेंज करायला पाहिजे, याच्याविषयी मी तुम्हाला थोडीशी माहिती देतोय. तर शेतकरी मित्रांनो, जी काही आपल्या कपाशीची हाईट ज्यावेळेस 5, 5.5, 6 फुटापर्यंत होते तर त्यावेळेस आपल्याला कपाशीच्या पिकामध्ये वाढ थांबवणं खूप गरजेचं असतं. कारण अशा वेळेस वाढ थांबवली शेतकरी मित्रांनो तर जे काही साईडच्या फळफांद्या असतात तर याच्यावरची जी पाती आहे तर या पात्यांची गळ त्या ठिकाणी कमी होते आणि जास्तीत जास्त तिथं सेटिंग होते. तर वाढ थांबवण्यासाठी शेतकरी मित्रांनो मार्केटमध्ये बरेच टॉनिक उपलब्ध आहे, जे काही PGR आपण म्हणतो, ज्यामध्ये टाबोली आहे, तुमचं लिहोसिन, चमत्कार अशा जे काही टॉनिक आहे याचा वापर फवारणीमध्ये केला तर त्याचा तुम्हाला चांगला तिथं फायदा होतो शेतकरी मित्रांनो. त्यासोबत अन्नद्रव्यांची कमतरता अशा वेळेस पिकाला भासू नये त्याच्यासाठी आपल्याला फवारणीतून काही सूक्ष्म अन्नद्रव्ये म्हणजे वॉटर सोल्युबल जी काही खतं आहे तर या खतांची सुद्धा तिथं फवारणी केली तर एकदम चांगला फायदा त्यामध्ये होतो शेतकरी मित्रांनो. तर याच्यामध्ये तुम्ही 13-40-13 फवारू शकता किंवा 13-0-45 आहे, त्याच्यानंतर 0-52-34 आहे. ही वॉटर सोल्युबल खते तुम्ही फवारणीद्वारे जर कापूस पिकाला दिली तर त्याचा पण चांगला रिझल्ट त्या ठिकाणी होतो आणि जास्तीत जास्त सेटिंग व्हायला मदत होते शेतकरी मित्रांनो. त्याचसोबत अशा वेळेस जर ढगाळ वातावरण, पाऊस असेल तर फंगल इन्फेक्शन कपाशीच्या पिकामध्ये होऊन जी काही पाती आहे शेतकरी मित्रांनो तर ही बुडाला पिवळी होऊन गळते. तर अशा कंडिशनमध्ये आपल्याला एक चांगलं दर्जेदार स्पर्शीय प्लस आंतरप्रवाही म्हणजे कॉन्टॅक्ट प्लस सिस्टेमिक बुरशीनाशकाची सुद्धा तिथं फवारणी घेणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे पात्यांची जी काही गळ आहे, बुरशी लागून पात्यांची होणारी गळ त्या ठिकाणी थांबते आणि जास्तीत जास्त सेटिंग होतं. तर हे काय 2-3 प्रकार मी तुम्हाला सांगितले शेतकरी मित्रांनो. आता एकंदरीत जास्तीत जास्त सेटिंग होण्यासाठी याचं आपल्याला फवारणी कशी करायची आहे, तर शेतकरी मित्रांनो आपल्याला कापसाची वाढ थांबवण्यासाठी जे काही टॉनिक मी तुम्हाला सांगितले तर त्याच्यापैकी आपल्याला BASF कंपनीचं लिओसिन या PGRचा आपल्याला 15 लिटरचा पंप असेल तर 2 ml घ्या शेतकरी मित्रांनो, आणि 20 लिटरचा असेल तर 3 ml आपल्याला फवारणीमध्ये त्याचं प्रमाण घ्यायचं आहे. त्याच्यासोबत मी जी काही वॉटर सोल्युबल खते तुम्हाला सांगितली शेतकरी मित्रांनो त्याच्यापैकी कोणतंही खत घ्या, शक्यतो 13-40-13 खत घ्या. प्रति 15 ते 20 लिटरच्या पंपसाठी 100 ग्राम तुम्हाला ते खत घ्यायचं आहे. आणि त्याच्यासोबत फंगल इन्फेक्शन कपाशीच्या पिकामध्ये होऊ नये त्यासाठी आपल्याला एक चांगल्या प्रकारचं स्पर्शीय आणि आंतरप्रवाही बुरशीनाशक घ्यायचं आहे. याच्यामध्ये भरपूर बुरशीनाशकं मिळतात, परंतु स्वस्तामध्ये आपल्याला जर बघितलं आपण तर साप पावडर घ्या, ज्यामध्ये कार्बेंडायझिन प्लस मॅनकोझेब स्पर्शी आणि आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे शेतकरी मित्रांनो. याचं प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला 30 ते 40 ग्रॅम प्रति 15 ते 20 लिटर पंपसाठी. अशा पद्धतीनं जर तुम्ही कपाशीच्या पिकामध्ये फवारणी केली शेतकरी मित्रांनो तर तुम्हाला त्याचा एकदम चांगला फायदा होईल. जे कपाशीची तिथं वाढ पण काही दिवसासाठी थांबेल आणि ज्या काही फळफांद्या आहे साईडच्या त्याच्यावर जी काही पाती आहे तर या पात्यांची जास्तीत जास्त गळ थांबून तिथं चांगल्या प्रकारचं सेटिंग होईल आणि जास्तीत जास्त बोंड तुमच्या कापूस पिकामध्ये लागतील शेतकरी मित्रांनो. तर हे उपाय मी तुम्हाला सांगितले, हे तुम्ही नक्कीच करून घ्या, फार खर्च त्यासाठी येणार नाही आहे शेतकरी मित्रांनो. मग माझी तुम्हाला विनंती आहे की बऱ्याच मागच्या वर्षी मी हा उपाय सांगितला होता आणि बऱ्याच शेतकऱ्यांना त्याचा फायदा पण झालेला आहे. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा शेतकरी मित्रांनो. अशीच एक नवीन माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया, तोपर्यंत नमस्कार.